घ्या अभिजित पाटील.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी उत्तर आता द्राक्ष साहेब माझ्या सोलापूर जिल्ह्यामध्ये 20,400 हेक्टर द्राक्ष आहेत आणि तुम्ही आम्हाला बोलू द्यायला पाहिजे. आज अहो तुमच्या जिल्ह्यात नाही द्राक्ष पवार साहेब, द्राक्ष आमच्या जिल्ह्यात आहेत.
अहो बघा, एका अभिजित पाटील प्रश्न मांडा.
आज मंत्री महोदय जिल्ह्यात आहेत, तुम्ही बोलू का देत नाही हो?
अभिजित पाटील प्रश्न मांडा. आपण
असं नाही ना चालणार.
प्रश्न मांडा, प्रश्न मांडा, प्रश्न मांडा,
हा, तुम्ही मनमानी कारभार करता का सत्ता पक्ष आहे म्हणून?
प्रश्न मांडा,
हा, आज अध्यक्ष महोदय 20,400 हेक्टर द्राक्षे माझ्या सोलापूर जिल्ह्यात आहेत. माझ्या मतदारसंघात मानेगाव असेल, पंढरपूर तालुक्यातलं कासेगाव असेल, स्वित्झर्लंड म्हणून ओळखलं जातं द्राक्षामध्ये सगळ्यात चांगलं त्या ठिकाणी आमच्या द्राक्षेचं हब म्हणून. आणि मग आमच्या इथल्या परिस्थिती अशी आहे की मंत्री महोदय आपणच उत्तरात दिले, माहे मे मध्ये राज्यातील शेती पिकाच्या एकूण नुकसानी बाधित शेतकरी मे 2023ला 14,381 आणि मे 2024ला 37,854. परंतु द्राक्षाची परिस्थिती फक्त काय तर सोलापूर जिल्ह्यात 7 हेक्टर आणि मे 2024ला 33 हेक्टर. आज मग आमचं क्षेत्र 20,400 हेक्टर आणि आमचं नुकसान भरपाई किती लोक हेक्टरला मिळाली? 33 हेक्टरला. मग हे नेमकं कुठले निकष लावलेत, नेमकं काय आहे? आज आमचे द्राक्ष बागायतदार इतक्या अडचणीत आहेत. मागच्या दोन्ही अधिवेशनात आम्ही हा विषय मांडलाय. 1 एकर बाग लावायची म्हणलं तर 6 ते 8 लाख रुपये कर्ज येतो आणि त्याला कर्ज काढावं लागतं आणि ते कर्जाच्या खाईत आहेत.
प्रश्न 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 घ्या.
आज आत्महत्या करायची वेळ आली आहे. द्राक्षेवाले एवढी अवस्था बेकार नाही. आज पाऊस बघतोय आपण, मे मध्ये पडतोय, आवळी पडतोय, कधी पण पडतोय आणि मग आज मार्केटिंगला द्राक्षे जात नाही, बेदाण्याची अवस्था अशी आहे. आणि मग ह्या शेतकऱ्यासाठी आपण नेमकं करणार काय? आणि आपण सांगताय उत्तरात 36,000 रुपये आपण 3 हेक्टर पर्यंत दिले, पण किती लोकांना दिले? 20,000 हेक्टर द्राक्ष आहेत आमच्यात आणि 33 हेक्टरला आपण देत आहे का? तर ह्या इन्शुरन्स कंपन्याला सरकार का पाठीशी घालतंय? ह्यांच्याशी काय लागेबांधे आहेत आपले?
चला या मंत्री महोदय उत्तर द्या.
कशासाठी आपण त्याला एवढं पाठीशी घालतोय?
चला
कारण 33 हेक्टरला फक्त त्या ठिकाणी जर योजना मिळत असेल तर ह्याचा अर्थ काय घ्यायचा?
चला चला
आणि मग आमच्या शेतकऱ्याला नेमकी मदत कधी मिळणार?
अध्यक्ष.
मंत्री महोदय उत्तर द्या.
आमचं